अमुचे एकच अमुचा राणा, दहा दिशांनी गरजत राहो मराठी अमुचा बाणा. ज्ञानेशांची ओवी तुकयांची गाथा, ज्ञानेशांची ओवी तुकयांची गाथा सदैव अमुच्या पाठी, दहा दिशांनी गरजत राहो अमुची माय मराठी, दहा दिशांनी गरजत राहो अमुची माय मराठी. पठ्ठे बापूरावांची शाहिरी जगदीश खरगुणकरांची लावणी, पठ्ठे बापूरावांची शाहिरी जगदीश खरगुणकरांची लावणी सदैव अमुच्या पाठी, दहा दिशांनी गरजत राहो मराठी आमची माती. खरं तर महाभारतातल्या संजयची दूरदृष्टी, महाभारतातल्या संजयची दूरदृष्टी माननीय मंत्री महोदयांमध्ये आली आणि संजय नावाची आपली महती आईवडिलांनी ठेवलेली त्यांनी सार्थ केली. आणि म्हणूनच उदगीर नगरीमध्ये भव्य दिव्य एक कीर्ती आणि इतिहासाची प्रवृत्ती पुन्हा एकदा घडली. आणि म्हणूनच युवा महोत्सव राज्यस्तरीय पहिल्यांदा महाराष्ट्र राज्याबरोबर मराठवाड्यामध्ये आला, तोही उद्योगनगरीमध्ये परिपूर्णरित्या संपन्न झाला. त्यानंतर महासंस्कृती महोत्सव तालुक्यामध्ये होतच नाही, तो तालुक्यामध्ये झाला आणि उत्कृष्टरित्या संपन्न झाला. आणि तिसरा हा सोहळा पुन्हा आज उदयाला आला आणि दुसरं पुष्प तुमच्यासमोर गुंफलं आहे. जोरदार एकदा टाळ्या. दूरदृष्टी असलेल्या आपल्या नावाचाच सार्थ करणाऱ्या माननीय मंत्री महोदय संजय भाऊ बनसोडे यांच्यासाठी टाळ्यांचा कडकडाट. यानंतर आपण डान्स परफॉर्मन्स घेतो आहोत. माननीय मंत्री महोदयांच्या समोर खास लातूरहून आलेला ग्रुप आहे, G B dance troupe Latur. Hip hop हा कंटेम्पररी आणि वेस्टर्न डान्सचा प्रकार तुमच्या सगळ्यांच्या समोर सादर करतायत हे मुलं. Hip hop.